सोमवारी सकाळी जैन साध्वीसह सेवेकरी हे नेरळच्या दिशेने पायी येत असताना एका अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की त्यामध्ये जैन साध्वीसह एका सेवेकरी महिलेचा मृत्यू झाला आहे, तर अन्य एक महिला सेवेकरी गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत कर्जत पोलिसांनी तपासाचे सूत्रे वेगाने फिरवत त्या अज्ञात वाहनाला शोधून काढत वाहन ताब्यात घेतले आहे. तर रायगड पोलिसांनी जैन समाजाला शांततेचं आवाहन केलं आहे. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास जैन साध्वी मौलिक पुराण श्रीजी आणि इतर सेवेकरी असे एकूण बारा लोक कर्जतवरून नेरळकडे विहार करत पायी येत होते. त्याचवेळी नेरळकडून कर्जतच्या दिशेने येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. यामध्ये साध्वी मौलिक पुराण श्रीजी आणि लता संदीप ओसवाल यांचा मृत्यू झाला. तसेच दीपाली संजय ओसवाल या गंभीर जखमी झाल्याने त्यांना पनवेल येथील गांधी हॉस्पिटलमध्ये पुढील उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणाने शांत आणि संयमी समजला जाणारा जैन समाज संतप्त झाला. तर या घटनेच्या निषेधार्थ जैन समाजाने कर्जत, नेरळ, खोपोली भागातील आपली दुकाने बंद ठेवली. तर याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम तीनशे चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून कर्जत पोलिसांनी तात्काळ सदर अज्ञात वाहनाचा शोध सुरू केला होता. तसेच कर्जत पोलिसांनी सी सी टी व्हीच्या मदतीने टेम्पोचा शोध घेऊन त्याला तळोजा येथून चालकांसह ताब्यात घेतले असल्याचे समजते. सदरील वाहन हे अमूल दुधाचा टँकर असून अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे करीत आहेत. दरम्यान या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत रायगड पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जैन समाजाला शांत राहण्याचे आवाहन केले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.